साहेब, आम्हाला शाळेला जायला रस्ता मिळेल का? रस्ता चोंडीच्या विद्यार्थ्यांची प्रशासनाला आर्तहाक. मागील 5 वर्षांपासून रस्त्यासाठी आम्ही प्रशासनाकडे भीक मागत आहोत, मात्र निर्घट्ट प्रशासनाला जाग येईना. चौंडी, दगडसांगवी, कदमाचीवाडी. दगडसांगवी येथे जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय 12वीपर्यंत शाळा असून या भागातील चौंडी, कदमवाडी, मजले सांगवी या गावच्या विद्यार्थ्यांना शाळेला येण्यासाठी साधा रस्ता नाही. जास्त पाऊस झाला की रस्ता चिखलमय होतो व नाविलाजाने विद्यार्थ्यांना शाळेला येता येत नाही. जीव मुठीत घेऊन चालावं लागतं. अनेक विद्यार्थी पडून हातपाय मोडले आहेत, तरी प्रशासनाला काही जाग येईना, म्हणून विद्यार्थ्यांनी आर्त हाक दिली आहे. साहेब, आम्हाला शाळेला जायला रस्ता मिळेल का हो? एकीकडे शासन विकासाच्या विजनच्या गप्पा करत असतानाच दुसरीकडे पायाभूत सोयीसुविधांसाठी लोकांना 10-10 वर्ष संघर्ष करावा लागतो, तरी पण साधा रस्ता होत नाही. लोहा तालुक्यातील शेवटचे टोक असलेल्या मौजे दगडसांगवी, कदमाचीवाडी, चौंडी या गावचा रस्त्यासाठीचा वनवास काही संपता संपेना. अनेक वेळा बातम्या, फेसबुक अर्ज मागील 10 वर्षांपासून पाठपुरावा करून सुद्धा पदरी निराशाच आहे. इकडे पाताळगंगा पाटी ते उमरज संस्थांचा रस्ता गेला, मात्र पुढे दगड सांगवीला वगळले. घोडस ते बोरी रस्ता झाला, तिकडे पण दगड सांगवीला वगळले. इकडे माळा कोळी ते वागदरवाडी रस्ता झाला, पण पुढे चौंडी दगड सांगवीला झाला नाही. एकंदरीत दगडसांगवी चौंडी गावचे रस्त्याची समस्या काही सुटेना व तालुक्याला जाण्यासाठी हाच एकमेव रस्ता पूर्वीचा प्रजिमा 59 माळा कोळी वागदरवाडी चौंडी दगड सांगवी कुरुळा, आता पुढे उमरज प्रजिमा 117. हा रस्ता अतिशय खड्डेमय झाला असून रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे समजायला मार्ग नाही. तसेच चौंडी येथून 80 ते 90 विद्यार्थी शिक्षणासाठी दगडसांगवीला पायी अपडाऊन करतात. मात्र पावसाळ्यात तर विद्यार्थ्यांची दमछाक होत आहे. कधी कधी चिखलातून चालताच येत नाही, म्हणून घरी परत जावं लागतं. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणीला मदत करता, मग या लाडक्या बच्चांनी शिक्षण घेऊ नये का? जायला साधा रस्ता नाही, रस्त्यासाठी आम्ही भीक मागत आहोत, अशी वेळ आली आहे. याची तातडीने दखल घ्यावी अशी मागणी आहे. Shriram Phajge, DDM news, Kandhar.